गुरं पाळले ती म्हणल्यावर रोजचा दिवस सारखाच जाणार. सकाळ सकाळ उठायचं आणि मशीन लावायची धार काढायला, आणि त्यात थंडीमुळं मशनीची कोणची पाईप निघली ती बसता बसत नाही. उपसलेल्या पाईपी बसवायच्या आणि धारा काढून घ्यायच्या. आता गुरांना वैरण टाकाय कॅरेट भरायला लागलं की गुरं डायरेक्ट कुंड्यावर उभा राहतात. आता ह्यांचं तर काय करायला येत नाही, तर आपण वैरण टाकून घ्यायची आणि निघायचं इथनं डायरेक्ट दूध वाढायला. डेअरीत एकदा दूध वतलं तर आपला विषय कट. असं समजू नका आमच्या इथं शेण काढाय गडी नाही लावलेला, मलाच काढायला लागते. गुराची सगळी कामं उरकून निवांत झालोच होतो.
तेवढ
तेवढ्यात रील स्टार लोकांचा कॉल आला की व्हिडिओ शूटला जायचंय म्हणून. मग काय निघालो मग आम्ही व्हिडिओ शूट करायला. चौकात आल्यानंतर एक शूट घेतला, त्यानंतर आम्ही आलो मंदिराचा व्हिडिओ शूट. इथं आम्हाला गाठ पडले दोन आजोबा, त्यांना म्हणलं चला करतो तुम्हाला पण.
करा.
आता आमचा कॅमेरामॅन एकदम प्रोफेशनल, चालत्या गाडीचा cinamatic शॉट घ्यायचा.
व्हायरल. असंच
असंच करून गावाचा पूर्ण व्हिडिओ शूट आम्ही कंप्लीट केला. त्यानंतर आता टाइम होतं काय तर थंड प्यायचं. मग काय काढलं डायरेक्ट साठ वाली बाटली. आता मोठी बाटली बघून गडी किती खुश आहे. आता लय टाइमपास करून काय जमणार नाही, कारण घरी जाऊन गुराची कामं बघायची.